कोणाची मावशी? तर आज पूजा आहे सर्व. हो, जातो सावकाश. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा निशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललोय कोनवलीला, म्हणजे माझ्या आजोल्या, तर आजीला भेटायला. तर ही बघा आमची सर्व आज फॅमिली चालले. आमची बेबी बेबी पण जाते कोनवलीला. बाय कर, बाय, टाटा. तर आमच्या इकडे गोलू आहेत, समुताई आहे, आई आहे. तर आज आम्ही चाललोय कोनवलीला. तर तिकडे आज पूजा पण आहे. तर आज आम्ही आजीला भेटायला चाललोय. तर तुम्हाला दाखवणेच कसं आहे माझा आजोला.
चल लवकर आता. येते इकडे.
तर
हे बघ केक मागताय तो घ्या तुम्हाला.
तर तिकडे आजी आहे आमची, तर तिला आज भेटायला चाललो आम्ही कोनवलीला.
हा माणूस दे.
तर तुम्हाला दाखवेनच कसं कोनवली गाव आहे. तर इकडे इकडे बघा आमची सर्व आता फॅमिली निघाले. इकडे वहिनी आहेत, आमचे दोन गोलू.
पडला.
आमची बेबीकडे केक खाते बेबी.
चला रे चला. पाहुणे का
बाबू आला बघ.
बाबा काय खातोय?
तर आज आम्ही सर्व फॅमिली चाललोय आजोले आमच्या.
आम्ही फिरायला जातो. हा
तर हे बघा आमचा संकू पण आलाय मुंबईवरून.
ते बघ.
थांब थांब.
कधी आले? हा बघ, हा बघ, बाबू बघ केवढा.
हा मग आमचा संकू आलाय मुंबईवरून. ए नंगू.
आज बघा, आज मारेल सगळ्यांना. मार तू. हा हम्म, मस्त करूया मस्त. आम्ही इथे
तर आज कोनवलीमध्ये पण सुद्धा पूजा आहे आणि आमच्याकडे आज संध्याकाळी कार्यक्रम आहे. तर आज आम्ही सकाळी जाऊन येतोय कोनवलीला आजीला भेटून.
अजय कोनवलीत जाऊन येतो जरा. कोनवली कोनवलीत
काल सांगितलं आईला, बोललो कोणाला पण जायचं.
तर आता आम्ही चाललोय कोनवलीला. बेबी आप आप. इकडे बघा आमचा टिपूदा काम करतोय.
हुशार झाला तो, काम करतो आता.
काहीतरी काम करायचं बुवा.
हो मग. अरे खुरावड ना.
तर हे बघा मंडळी, आमचं गाव वडवली. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आमचं चिकू शेट आलेलं आहेत मुंबईवरून. कुठे आहेत दाखव.
अरे रोशन बाबू आलाय टेम्पो घेऊन. रेडा गुलाम.
तर आमचे टेम्पो ड्रायव्हर ब्लॉगर सुयोगजी गावडे
भाऊजी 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 कुठे आलो?
आलेले आहेत गावी.
ओ भाऊजी कुठे आलो? ओ भाऊजी चाललो कुठे?
तर मंडळी, आता आम्ही आलो होतो वरती थंबाजवळ. तर हे बघा ही गाडी आहे, या गाडीमध्ये जातोय आम्ही कोनवलीला.
कर पटकन.
तर इकडे अण्णा येत आम्हाला येत आहेत सोडायला कोनवलीला. आता मी चाललोय कोनवलीला, आमच्या आजोली.
हा
चला आता मी निघालो कोनवलीला.
बेबी आहे. आई घ्या बेबीला. गाडीत गाडीत उभी राहा, उभी राहा, उभी राहा. इथे बस बाबू, बस इथे बस, बस.
बस बस.
ए मग.
शालाचे कसे बांधले
ते जुने काय केलं?
पडलेला मी कोणतावर
त्याला हल्ला का थोडी
आई आली ना, आई कुठे आलो? काय बोलणार? गेला गेला आजी घे घे बोलताय. ही माझी बेबी आहे ती.
तर मंडळी फायनली आम्ही पोचलो आहे कोनवलीमध्ये. तर हे बघा सर्व तयारी चालू आहे. आज पूजा आहे कोनवलीमध्ये. तिकडे आता सर्व तयारी चालू आहे आणि आता आम्ही तो उतरलो आहे गाडीतून. आता आम्ही चाललो आहे घरी. तर हे आहे कोनवली गाव. चला मंडळी, आता आम्ही चाललो आहे आजीकडे. तुम्हाला तुम्हाला दाखवतो आजी.
बाबा
बाबा.
ते एवढं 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 बसून अरे ताई एवढं बसून काय करते ते?
तर हे बघा आमची राजीताई. आणि घर बघ एवढं मोठं आणलं नाही. तर हे बघा मंडळी, आमचं आजीचं घर नवीन बांधलेलं आहे.
कुठे पंडे पंडीबाई कुठे गेली?
हो आजी,
आई
ते आंघोळ करते.
बेबी आता आमची आली आहे आजीकडे. आजी कुठं आहे?
थांब सोनू थांब. ताई लवकर आणा.
तर फायनली पोचलो आहे आम्ही आमच्या आजोल्या आजीला भेटायला.
ए आजी कुठं आहे? ये ये आजी तेव्हा आजी आहे.
नाही थांबा जरा.
ये. थांब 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 बाबू. आई लवकर जा. आजो
तर हे बघा आमच्या आजीचं घर नवीनच बांधलेलं आहे गेल्या वर्षी.
कांदा बोलतो.
तर आता आम्ही आलो आहे आजीकडे. तर हे बघा आमची आजी. आजी ए आजी हाय कर, हाय हाय कर, हाय असं कर.
होय काय गो? तू नको बाबा, मला काय बोलू.
तर हे बघा आमची आजी आहे. तर आता तिला भेटायला आलोय आम्ही. तर आमचे सर्व गोलू बिलू बघा सर्व झोपलेत आता.
दुसरी बघ चटई बघ, दोन असतील बघ चटई इकडे घे.
हाय जितूदा.
गो तू काय करतोय?
तर हे इकडं आहे आमच्या आजीचं किचन. हे बघा. तर मी इकडे तीन वर्ष शिकायला होतो आजोल्या. हे बघा आमचा आजीचा आवाड आहे. आणि इकडे बघा समोर वरती चिंच आहे मोठं. तर खूप मजा यायची इकडे आम्हाला चिंच वगैरे खायला वगैरे.
अगं सांगतो का तू वरती ती कातलाकडे ते हे आहे ना आपले
हा हा गो बा, किती दिवस पाणी पण नव्हतं.
फाड्या पडतात ना फाड्या ते आता.
तर हे बघा आमचे मामा मामा सुद्धा आलेत मुंबईवरून गावाला. आज पूजा आहे त्यांच्याकडे.
बाटली आणली.
बाटली कुठे बाटली नाही.
या बाटल्या बंद आहे.
आज पाचशे हजार काय गो, पाच हजार दंड आहे.
हो ना, आज कसलं बघ.
तर हे बघा हे आहे कोन्हवली गाव.
पाच हजार कोण पियेल ना त्याला पाच हजार दंड.
तर इकडे पहिले खूप मजा यायची. आम्ही जेव्हा इकडे शिकायला होतो शाळेमध्ये तेव्हा खूप आम्ही इकडे म- मजा केली वगैरे सर्व भारी. तर आता आम्ही चाललो आहे वरती, पूजा आहे तिथे, पूजेच्या पाया पडायला.
काय नको तू जेवलीस ना पटकन.
तर हे बघा आमचे सर्व आता फॅमिली निघाली वरती.
ते आई बसल ना वाईट हलवी.
इकडे आमचे मामा पण झालेले तयार. तर गरमी पण खूप जास्त आहे.
लाईटीनच वाटत
इकडे बघा आमची आजी झाडू काढते. अ, आजी हां
ए बाबू, तू पण जा ना देखा जेवाय.
मी पण चाललोय वरती जेवायला. तर आजी बोलते की मला तू पण जा वरती जेवायला. तर आता आम्ही सर्व चालतो जातोय वरती जेवायला पूजेच्या इथे.
ए आई तू ये आधी बस ये इथं.
तर हे बघा इथं वरती पूजा आहे. तर आता आम्ही चाललोय पूजेच्या इथे. तर मंडळी आता इथे सर्व पूजा आहे गावामध्ये. तर इकडे बघा आई वगैरे पाया पडते. तर बाकीची मंडळी सर्व जेवायला गेलीत. तर आता आम्ही पण जातोय वरती जेवायला. तर आम्हाला पण घरी जायचं आहे. तर मंडळी खूप भारी वाटलं येऊन कोन्हवली गावामध्ये. तर खूप जुन्या पण आठवणी आहेत. तर मी इकडेच होतो शिकायला पाचवी सहावी सातवीपर्यंत. तर आता सर्व मित्र वगैरे भेटलेले आहेत आम्हाला. तर मंडळी पायावर पडून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय जेवायला. तर इकडे बघा आमचं मामा वगैरे आहेत, दादा इकडे, इकडे बाकीचे मंडळी आहेत सर्व. सर्वांनी वाईट झबा वगैरे घातला आहे. हाय कर हाय कर
हाय. हे आम- हे आमची मावशी आहे.
<laughs> कोणाची मावशी.
आमची मावशी आहे ती.
तिकडे वरती सर्व बायका आहेत, महिला मंडळ. तर आता सर्वांची घाई चालली जेवण वाढण्याची वगैरे. मी पण आता आलोय जेवायला. आणि यासाठी आमची मामी बघा.
वेल्डिंग मशीन तिकडे आहे, मी काय सांगू, तुझ्याकडे आहे.
तर चला आता मी चाललोय जेवायला. तर खूप भूक लागली आम्हाला पण, तर गरमी पण खूप जास्त आहे.
अच्छा, नंतर व्हिडिओ बनव.
तर गावची मंडळी बाकी जेवून झालेली आहेत. हे बघा आमचे डालवाले, हा सुकेश दादा. इकडे भाजीवाले बघा.
माझी नाही आला फोटो.
काढलाय काढलाय. बस बस बस, हा नंतर घेतो.
उद्या चाललं रात्री मी पंधरा दिवस झाले मला.
हो आई बरी आहेस ना? हो. तर हे बघा आई लोणचा वाढते. तर मंडळी जेवायला बघा काय आहे. तर जेवण आहे डाल भात, चण्याची भाजी, लोणचं आणि लाडू आहे, कोबीची भाजी आहे. तर इकडे आईवर जेवते सर्व. तर या जेवायला तुम्ही पण मंडळी. भेटू आपण एकदा. तर मंडळी आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे करून. तर आता आम्ही चाललोय परत आमच्या घरी.
हे याजे या मार कधी
तर हे बघा आमची सर्व आता मंडळी तयार झाली आहेत. आता आम्ही परत निघालोय आमच्या घरी जायला.
रस्त्याला या.
आमची ही बघ शिवा ए नटलेली आहे मस्त.
बाय कर बाय कर बाय कर बाय कर.
बाय कर बाय.
बाय बाय करा.
तर खरोखरच खूप भारी वाटलं इकडं आजोला येऊन. तर सर्व जुन्या आठवणी एकदम ताज्या झाल्या. सर्व मित्र भेटले माझे. तर आजी गेले आतमध्ये.
आजी आजीला आता ढोल ताशा मागवलेला आहे आणि थोड्याच वेळात आता आजीचं आगमन.
हे बघा आमची आजी. तर आजीला भेटून खूप भारी वाटलं मला. तर भेटू आपण लवकर परत.
येशील ना तू वस्तीला येशील ना?
हो येतो.
तर आता आमची वरती गाडी पण आले.
फोन करा मग याच्याकडे.
ये बाहेर.
आता ते मुंबई जाणार नाही लोक.
हो हो.
ए आजीच्या पाया पडून घ्या माणसाच्या, तुम्ही काय देणार
पाया पडे आजीच्या.
गावठ्या गावठ्या कोंबडी आम्ही.
गडबडीत.
डोका टेक, डोका टेक.
गावठ्या कोंबडी.
द्या पाय. पॅन्ट तशी पण खराब वाटते.
पप्पा जातात का नाही माशा तिथे?
वाट जरासा.
अहो, आ- आधी आधीचला पाठवून टेकाला एवढं.
पाय पडू दे, पाय पडू दे, पाय पडू दे.
हाक मारताय आई, हाक मार.
हाक मारताय ना.
पालवाली पालवाली.
होय काय? हो बाय,
तुझी नातवंडा निघाली आता.
निघाली हो.
ठीक आहे. अगं, घे कुठे? आ- आल्या आल्याला सगळ्यांना वाटला ना पैसे. चला आजीला बोलता आता.
चला चला
काय बाबा, आजीची आहे ती, आजीची आहे.
ए पावडर आजीची आहे.
माझी आहे त्या बा आजची.
चला जी, चला मामा,
हा मग फोन करा नक्की काय तो.
सावकाश.
काल भेटला नाही ना तावडीला.
ह्या सगळे तर घेऊन ये ना.
काय खाला नाही ना ग?
तर आता मंडळी आम्ही चाललोय आमच्या घरी. तर खूप भारी वाटलं येऊन आजोळ्या. तर आजीला भेटून खूप मस्त वाटलं. तिकडे आमची मावशी आहे इकडे, ती पण आली पूजेला इकडे. अ मावशी, तर आता चाललोय आता आम्ही परत घरी. तर आजोला आमच्या इकडे पूजा पण आहे, तर त्यांच्या रात्री का कार्यक्रम वगैरे सर्व आहेत. तर जेव्हा मी आता आलो तेव्हा म्हणजे काही फॅन्स मंडळी भेटली मला, तर खूप भारी वाटलं त्यांना भेटून पण. तर छान वाटलं. चला बाय बाय आई, आजी, चला मावशी.
किती पाहिजे तुला? कि- किती पाहिजे? किती पाहिजे? किती? गाडी आपली.
कुठे आलास? चला ये, बाय बाय, भेटू परत. तर हे बघा आमचे मित्रमंडळी सर्व. तर आज पूजा आहे सर्व. हो, जातो सावकाश, बाय.
चल बाय.
तर आता मी पण चाललोय घरी माझ्या. तर हे बघा गाडी आहे दादाची.
अहो, तू पुढे बसणार आहेस?
तर दादा आला आहे आम्हाला नेण्यासाठी वडवलीमध्ये. तर हा माझा स्कूल फ्रेंड आहे मंडळी, तर खूप जिवलग मित्र आहे माझा. तर आता चाललोय त्यांच्याकडे पूजा आहे, तर मी पण चाललोय आता आमच्या घरी. तर बाय बाय. चल मामा बाय. आता आमची आतनं निघाली.
नाही, आता तिकडं पण काय
तर मंडळी आता आम्ही निघालोय घरी.
ते बघा, ऐक ते बघा. ए, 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 आईला नेऊया, आईल्याकडे इकडे ठेव. घर बांधा, आईला ठेव आमच्याकडे तिकडे आहे.
आई चल. हो. तर मंडळी आता आम्ही आलोय घरी. तर खूप भारी वाटलं जाऊन आजोल्या. तर आता आता आम्ही आलोय घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.